नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलसाठी अतिशय आनंदाचा दिवस आज उजाडलेला आहे आणि तो आनंदाचा दिवस म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलने त्या ठिकाणी 100K म्हणजे 1 लाख सबस्क्रायबरचा जो टप्पा असतो तर तो पूर्ण केलेला आहे. आणि हे सर्व क्रेडिट मी माझ्या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या, आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रेम करणाऱ्या सर्व सबस्क्रायबर बंधू भगिनींचं हे क्रेडिट आहे, हे श्रेय आहे असं मी त्या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, खरोखर मनापासून तुमचे आभार मानतो की तुम्ही मला प्रत्येक संकटात असेल, प्रत्येक जीवनाच्या टप्प्यावर असेल तर त्या ठिकाणी यूट्यूब चॅनलला सपोर्ट केलेला आहे, मला सपोर्ट केलेला आहे. आज मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलचा थोडक्यात प्रवास सांगणार आहे, कशा पद्धतीने आपलं यूट्यूब चॅनल सुरू झालेलं होतं आणि कशा पद्धतीने त्याच्यामध्ये चढ उतार आले, कशा पद्धतीने आपलं ही अचिव्हमेंट आज झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, जेव्हा नायब तहसीलदार म्हणून मी 2007ला महाराष्ट्र शासनामध्ये रुजू झालो, त्यानंतर माझं प्रमोशन 2014ला झालं. तर बरेचदा मला जेव्हा मी ग्रामीण भागात जायचो, जेव्हा मी काम करायचो महसूल विभागामध्ये, तर त्यावेळेस मला बरेचसे ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्र भगिनी त्या ठिकाणी विचारणा करायचे की सर, आम्हाला MPSC करायची आहे, परंतु प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही. आमच्या मनामध्ये MPSC करण्याबाबत किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याबाबत भरपूर शंका कुशंका आहेत. नेमकं सुरुवात कशी करायची, पुस्तकं कोणते वापरायचे. तर मग मित्रांनो, हा प्रश्न माझ्या मनामध्ये बरेच दिवस, बरेच वर्ष घोळत होता. आणि शेवटी माझी जेव्हा विदर्भातून इकडं बदली झाली अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी, मग 2017मध्ये त्या ठिकाणी मी यूट्यूब चॅनल जे माझं आधी सुरू होतं, म्हणजे 2016मध्ये मी सहज म्हणून यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं, परंतु 2017मध्ये मी पहिला व्हिडिओ टाकला तो म्हणजे MPSCचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा किंवा MPSC मी पास होणारच या पद्धतीचा हा व्हिडिओ टाकलेला होता. आणि या पहिल्याच व्हिडिओला प्रचंड त्या ठिकाणी प्रतिसाद सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनी मला दिलेला होता. आजही या व्हिडिओचे जर आपण व्ह्यूज बघितले तर ते कमीत कमी 110Kच्या वरती आहेत मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीने माझी 2017मध्ये सुरुवात झाली. मग त्यानंतर विद्यार्थी मित्रांना मी माझा मोबाईल नंबरसुद्धा त्या ठिकाणी देऊ केलेला होता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी खाली मोबाईल नंबर टाकायचो. या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी मित्र गेल्या 7, 8, 10 वर्षापासून माझ्याशी जुळून गेलेले आहेत. त्यांना कोणतीही अडचण आली तर ते मला एक मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी फोन करतात आणि आपले प्रश्न, शंका कुशंका माझ्याशी डिस्कस करतात.
मग मित्रांनो, 2017, 18, 19पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी यूट्यूब चॅनल चाललं. जवळपास 28,000 फॉलोअर्स मला जवळपास 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी मिळाले. मग काय झालं, 2019मध्ये माझ्या मोठ्या बहिणीचं अपघाती निधन झालं आणि त्यामुळे माझी फॅमिली, मी बराचसा डिस्टर्ब झालो होतो. 2019मध्ये मग मी ठरवलं की आता यूट्यूब चॅनल आणि या गोष्टींना आपण काही वेळ द्यायचा नाही आणि त्या ठिकाणी मग मी यूट्यूब चॅनल जवळपास 3-4 महिने बंद 2019मध्ये केलं. परंतु जे माझे भाची भाचे माझ्याकडेच राहतात, आता ते देखील कॉम्पिटेटिव्हची तयारी करत असतात, तर त्यांनी मला त्यावेळेस मोटिवेट केलं होतं 2019मध्ये. विश्वजा दिदी आणि वेदांत या दोघांनी मला प्रेरणा दिली, मला मोटिवेट केलं की मामा, तू चांगलं काम करतो आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचं काम आहे आणि हे काम तू अविरत चालू ठेव, यूट्यूब चॅनल बंद करू नको, तू ते करत राहा. मग त्यानंतर मग मित्रांनो, 2019 नंतर मग मी काही मागे वळून बघितलं नाही आणि तुमचा सपोर्ट मला त्या ठिकाणी मिळत गेला. त्यामुळे आपलं हे यूट्यूब चॅनल आज एवढ्या माइलस्टोनपर्यंत पोहोचलेलं आहे. मग मित्रांनो, 2019मध्ये मग मी त्या ठिकाणी धरणगाव, जिल्हा जळगाव या ठिकाणी माझी बदली झाली आणि या ठिकाणी मग धरणगावला प्रॉपर मी तिथं राहत होतो आणि माझी फॅमिली मी धुळ्याला ठेवलेली होती. आई वडील आणि माझी पत्नी, माझे दोन्ही मुलं, मुलगा आता 10वीला आहे, मुलगी माझी तिसरीला आहे, सौनीत आणि सर्वज्ञ मुलं. तर हे माझी फॅमिली धुळ्याला ठेवली आणि मी धरणगावला त्या ठिकाणी नोकरीनिमित्त तिथं राहू लागलो. मग त्या ठिकाणी मित्रांनो, धरणगाव छोटा तालुका आणि काम देखील तात्काळ पूर्ण करून मग मी जवळपास संध्याकाळपर्यंत 5:30-6पर्यंत मी फ्री होऊन जायचो. आणि मग मात्र धरणगावला जी मी भाड्याने राहत होतो, क्वार्टर त्या ठिकाणी नसल्यामुळे मी भाड्याने एक 2-3 रूमचा एक फ्लॅट घेतलेला होता आणि त्या ठिकाणी मात्र मग मी एक यूट्यूब स्टुडिओसारखं तयार करून घेतलं होतं, ज्याच्यामुळे मला देखील मोटिवेशन आणि एक उत्साह मिळत होता. थोडाफार खर्च करून त्या ठिकाणी मी यूट्यूब स्टुडिओ छोटेखानी बनवून घेतला होता, ज्याच्या माध्यमातून मी बरेचसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेले होते. मग मित्रांनो, या दरम्यान माझं चॅनल मोनिटाईज पण झालं. थोडाफार जो पैसा मिळत होता, म्हणजे खूप जास्त प्रमाणात नाही, पण जे काही 3 महिन्यातून जे काही 5-7 हजार मिळत होते, तर ते मी मात्र गोरगरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं देणं, गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घरभाड्याचे पैसे, रूम भाड्याचे, मेस भाड्याचे पैसे, ते मला पर्सनली फोन करायचे, मग जीपे करून मी त्यांना ते पैसे पाठवत असायचो. असा देखील प्रकार त्या ठिकाणी मी केलेला होता. म्हणजे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उत्पन्न कमवणे, पैसे कमवणे हा मोटिव्ह माझा कधीच नव्हता. हे ध्येय माझं कधीच नव्हतं. माझं एकमेव ध्येय ते म्हणजे माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थी मित्रमैत्रिणी, बंधू भगिनी जे आहेत, तर त्यांना प्रॉपर गायडन्स मिळालं पाहिजे आणि मार्गदर्शनाअभावी कुणाचाही मार्ग त्या ठिकाणी चुकला नाही पाहिजे आणि मार्गदर्शनानेच त्या ठिकाणी त्यांना नोकरी लागली पाहिजे आणि त्यांचं कल्याण झालं पाहिजे. हा माझा उद्देश होता, ध्येय होतं आणि तेच ध्येय मी कंटिन्यू करतो आहे. मग मित्रांनो, त्यानंतर माझी बदली मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी झाली. या 2024मध्ये त्या ठिकाणी जून महिन्यामध्ये माझ्या आईचं देखील निधन झालं. आई 72 वर्षांची होती, हार्ट अटॅकने ती गेली. अतिशय दुःखदायक असं त्या ठिकाणी घटना घडली आणि आईच्या जाण्यामुळे फार मी देखील त्यावेळेस खूप डिस्टर्ब झालो. परंतु आईचं जे सांगणं होतं की आई मला नेहमी म्हणायची की नेहमी चांगलं काम करायचं, नेहमी सन्मार्गाने चालायचं आणि दुसऱ्यांना नेहमी मदत करायची, ही आईची माझी शिकवण होती. त्यामुळे मी पुन्हा ते कंटिन्यू केलं. यासोबतच शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आपण एक यूट्यूब चॅनल सुरू केलेलं होतं, भूमिस्वामी 2024 नावाचं. त्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा मी काही व्हिडिओ टाकतो किंवा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा शेतकरी बांधव, त्याचबरोबर आपले विद्यार्थी जे आहेत त्यांच्या पालकांसाठी सातबाऱ्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ टाकत असतो आणि त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळत असतो. मग मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी मी बोदवड, जिल्हा जळगाव, म्हणजे मालेगावहून आईच्या निधनामुळे, कौटुंबिक अडचणीमुळे मी बदली करून घेतली आणि बोदवड, जिल्हा जळगाव या ठिकाणी मी रुजू झालेलो होतो. म्हणजे मालेगावहून बदली होऊन मला जवळपास 6 महिने झालेले होते आणि अजून एक संकट जानेवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी जे काही आपण बघितलं की मालेगाव या ठिकाणी कार्यरत असताना माझ्यावर कारवाई देखील करण्यात आली, ज्याच्यामध्ये माझा काडी मात्रही संबंध नव्हता. परंतु असो, जे शासनाला योग्य वाटलं त्या पद्धतीने शासनाने केलेलं आहे. परंतु माझा आज न्यायालयीन लढा पण चालू आहे. भगवंताच्या कृपेने त्या ठिकाणी निश्चितपणे न्याय देखील मिळेल. तर अशा पद्धतीने जे काही आहे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचा प्रवास झालेला आहे. आणि निश्चितपणे तुम्हाला सांगावं असं वाटतं की दरम्यान थोडंसं डिस्टर्बन्स आल्यामुळे, चढ उतार आल्यामुळे मला असं वाटायचं की नको ते यूट्यूब चॅनल, आपलं आपलं काम भलं आणि आपण भले. परंतु मित्रांनो, मी माझंच देखील एक ॲनालिसिस केलं की मला देखील एक आनंद विद्यार्थ्यांशी चर्चा करून, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून मिळत असतो. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी या दरम्यान खूप फोन केले, खूप मेसेजेस पाठवले, सर तुम्ही यूट्यूबला का व्हिडिओ टाकत नाही, आम्हाला तुमचे व्हिडिओ पाहिल्याशिवाय त्या ठिकाणी म्हणजे करमत नाही किंवा तुमचे व्हिडिओ आम्हाला खूप मोटिवेशनल वाटतात, त्यामुळे तुम्ही कंटिन्यू टाकत चला. या पद्धतीचे मेसेज विद्यार्थी मित्रांनी त्या त्या ठिकाणी मला टाकले आणि पुन्हा मोटिवेट होऊन मग मी माझं हे यूट्यूबचं जे काम आहे किंवा ज्ञानार्जनाचं जे आपला जो वसा घेतलेला आहे तर तो अविरत त्या ठिकाणी चालू ठेवण्याचा माझा मानस आहे आणि तो चालूच असणार आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणून मित्रांनो हे 100K subscriber आपले झालेले आहेत. कधी विचारही नव्हता केला मित्रांनो, जेव्हा 2017मध्ये यूट्यूब चॅनल सुरू केलं तेव्हा असं मनात वाटलंही नव्हतं की आपला एवढा मोठा टप्पा गाठला जाईल. मला असं वाटलं होतं की काही 4-5 हजार विद्यार्थी मित्र सबस्क्रायबर आपल्याला मिळतील आणि त्या माध्यमातूनच आपण थोडंफार थोडंफार मार्गदर्शन करूया. परंतु मित्रांनो, यूट्यूब चॅनलने त्या ठिकाणी खरंच खूप प्रेरणा मला दिली आणि एक चांगली ओळख विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणा किंवा एक मोटिवेशनल स्पीकर म्हणून किंवा मोठा भाऊ म्हणून त्या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना प्रेरणा देण्याचं काम मी केलेलं आहे. आणि जेव्हा मी कुठं फिरायला जातो, मुंबई असेल, पुणे, नाशिक, कोणत्या तरी गावामध्ये गेलो तर त्या ठिकाणी मला किमान 2 ते 4 सबस्क्रायबर भेटतात की सर तुम्ही Nitinkumar Deore का? मग त्यानंतर सेल्फी काढली जाते. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे मला मेसेज येतात, फोटो पाठवतात ते की सर तुमच्या मार्गदर्शनामुळे त्या ठिकाणी माझं या या ठिकाणी सिलेक्शन झालं, आज मी या या ठिकाणी रुजू झालेलो आहे. म्हणजे मित्रांनो, अशा गोष्टी जेव्हा ऐकायला मिळतात, असे मेसेज जेव्हा येतात तर त्यावेळेस खरोखर मनात वाटतं की आपण जे काम करतो आहोत ते योग्य ट्रॅकवर आहोत आणि विद्यार्थ्यांचं खरोखर कल्याण होत आहे. निदान त्यांच्या घरामध्ये चूल पेटवली जात आहे, त्यांच्या आईवडिलांना, त्यांना स्वतःला, त्यांच्या कुटुंबाला आनंद मिळतो आहे. हेच ध्येय घेऊन आपलं यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर महसूल विभागामध्ये 18-19 वर्ष आता मला होतील मित्रांनो. तर या 18 वर्षामुळे जे काही थोडंफार नॉलेज मला महसूल विभागाने दिलेलं आहे, महसूल विभागामध्ये काम करत असताना जे काही थोडंफार ज्ञान मिळालेलं आहे, तर त्या ज्ञानाचा उपयोग हा शेतकरी बांधवांसाठी व्हावा, सबस्क्रायबर विद्यार्थ्यांच्या पालकांना व्हावा, त्यांच्या सातबाराच्या अडचणी, त्यांच्या रस्त्याच्या अडचणी, त्यांच्या पीक पाहणीच्या अडचणी सॉर्टआउट केल्या पाहिजे, हे सुद्धा माझ्या मनात आल्यामुळे मी ते व्हिडिओसुद्धा टाकत असतो. त्यामुळे मित्रांनो, आपलं हे यूट्यूब चॅनल केवळ एक माध्यम आहे. मी तुमच्यासोबत बोलतो, तुमच्याशी हितगुज करतो, संवाद साधतो, तर हे केवळ एक माध्यम आहे. परंतु मोटिव्ह जो आहे माझा, जे ध्येय आहे तर ते प्रत्येकाचं कल्याण व्हावं, विद्यार्थी बांधवांचं कल्याण व्हावं, ग्रामीण भागातील कुणीही त्या ठिकाणी मार्गदर्शनाच्या अभावी मागे पडू नये किंवा नोकरी त्याला म्हणजे मार्गदर्शन मिळालं नाही म्हणून नोकरी मिळाली नाही असं कुणीही म्हणता कामा नये. यासाठी हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील प्रत्येक विद्यार्थ्याला मार्गदर्शन मिळून त्याचं नोकरीचं काम झालं पाहिजे, अभ्यासाला त्याला, मेहनतीला त्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. हेच ध्येय त्या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलचं आहे. आता मित्रांनो, भविष्यात काय? आता मित्रांनो, नोकरी तर आता सुरूच आहे, त्याचबरोबर भविष्यामध्ये यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी विद्यार्थ्यांना लाईव्ह लेक्चर, त्यानंतर रेकॉर्डेड लेक्चरद्वारे, त्याचबरोबर आपण भविष्यामध्ये एक ॲपसुद्धा डेव्हलप करायला घेतलेला आहे. हे केवळ विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळावं, प्रॉपर त्यांना अभ्यास कसा करावा, कोणता विषय किती दिवसामध्ये हाताळावा, कोणत्या विषयाचा कसा अभ्यास करावा, कोणती पुस्तकं वापरावी, याबाबत सविस्तर नॉलेज तुम्हाला मी देणार आहे. मी स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी शिकवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे ॲप जरी आपण डेव्हलप करणार आहोत, ते केवळ विद्यार्थ्यांना प्रॉपर PDF notes दिल्या गेल्या पाहिजे. विद्यार्थ्यांना प्रॉपर एखादं पुस्तक अवेलेबल नसेल तर त्या माध्यमातून पुस्तक अवेलेबल झालं पाहिजे. ज्या टेस्ट सिरीज वगैरे सुरू असतात, तर माझ्या अनुभवानुसार किंवा माझ्या अभ्यासानुसार ज्या इम्पॉर्टंट प्रश्न आहेत किंवा टेस्ट सिरीजच्या माध्यमातून जे प्रेडिक्टेबल प्रश्न जे भविष्यामध्ये परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, तर अशा टेस्ट सिरीजसुद्धा आपण घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, ॲप लवकरच आपण लॉन्च करणार आहोत. या ॲपचा एकच उद्देश मी आत्ताही क्लिअर करून देऊ इच्छितो की मित्रांनो, केवळ विद्यार्थी मित्रांना प्रॉपर गायडन्स, प्रॉपर त्यांना अभ्यासाचं गायडन्स मिळालं पाहिजे आणि त्यांना ती नोकरी मिळालीच पाहिजे, 100% यश मिळालं पाहिजे, हा एक उद्देश घेऊन त्या ठिकाणी आपलं ॲप लवकरच येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनल तर तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवाच, त्याचबरोबर ॲपलासुद्धा भरभरून प्रतिसाद द्या. मित्रांनो, असा हा आपला चढ उतारांनी भरलेला प्रवास आहे. स्वामी विवेकानंदांच्या शब्दात जर म्हटलं गेलं तर मित्रांनो, तुमच्या जीवनाची रेषा जर अशी सलग असेल तर आपण म्हणतो ना, हार्टबीट जेव्हा आपण ECG करायला नेतो, हार्टचं जर ते सलग असलं, असं सरळ असलं, तर त्याचं काय इंडिकेशन असतं, तर तो मृत व्यक्ती असतो. परंतु हे असे चढ उतार असले का मग तो जिवंत असल्याचा नमुना असतो किंवा जिवंत असल्याचं आदर्श उदाहरण असतं. स्वामी विवेकानंद म्हणतात की तुमच्या जीवनामध्ये जर चढ उतार नसतील, तुमच्या जीवनामध्ये जर संकटं नसतील, तर त्या ठिकाणी तुम्ही योग्य मार्गावर नाहीत. जर चढ उतारांनी भरलेलं जीवन असेल, संकटांनी युक्त असं जीवन असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही योग्य मार्गावर आहात, तुम्ही जिवंत आहात, प्रेरणादायी आहात, हे स्वामी विवेकानंदांच्या शब्दामध्ये सांगावं असं मला वाटतं. त्यामुळे मित्रांनो, असाच भरभरून प्रतिसाद, असंच भरभरून प्रेम माझ्यावर, आपल्या यूट्यूब चॅनलवर करत राहा आणि भविष्यात येणाऱ्या ॲपला देखील प्रतिसाद द्या. सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार. जय हिंद.